आंबेडकर जयंती या निमित्ताने आज साईलेन या चौकामध्ये आपण ज्या आंबेडकरांनी आपल्याला संविधान शिकवले, आज आपण जगायचं कसं आणि आपल्या रोजच्या याच्यामध्ये कायदे कानून कसे वापरले जावे या संदर्भात ज्यांनी आपल्याला आपल्या भारताला आणि संपूर्ण जगालाही त्याची शिकवण दिली, अशा या महामानवाला आज अभिवंदना देत असताना या ठिकाणी माजी सरपंच गोट्याभाऊ वाघ, आजचे विद्यमान उपसरपंच राजू शेठ पिंगटे, विजय गुंजाळ, अल्पेश सोनवणे, आप्पासाहेब आहेत, परत सुभाष शेठ आहेत, बाबू बोरचटे, गणेश जाधव, अशा पद्धतीने या मित्रपरिवारांनी ठरवलं आणि या निमित्ताने एक औचित्य साधून आज आपण पाणपोई चालू करावी, कारण आता उन्हाळ्याचे कडक दिवस असताना आज बाजार असल्या कारणाने वाटत नाही, तरी पण इतर दिवशी आपल्याला ते पाणी मिळावं, मित्रांना थंडगार पाणी असं प्यायला मिळावं या निमित्ताने या ठिकाणी आज या पाणपोईचे उद्घाटन होत आहे. आंबेडकर जयंतीनिमित्त आपण त्यांना मानवंदना देऊया आणि अशीच इथून पुढे ही जयंती साजरी होत राहील अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि पाणपोईचं आपण नित्यनियमाने पाणी सेवन करण्यासाठी या ठिकाणी उपलब्ध राहील अशी मी या सर्वांतर्फे ग्वाही देतो. थांबतो. धन्यवाद.
साहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आपण सर्वांनी त्यांना अभिवादन केलेलं आहे, परंतु त्यानिमित्त त्यांची आठवण म्हणून अल्पेश सोनवणे व विजय गुंजाळ यांनी त्यांच्या स्मरणार्थ आजपासून इथे पानपोई चालू केलेली आहे. पाण्याची समस्या गंभीर आहे, जाता येता लोकांना पाणी पिता येईल आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान त्यांनी पोचवण्याचं कार्य हाती घेतलेलं आहे. त्यांच्या कार्याला शुभेच्छा व आपल्या सर्वांना आंबेडकर जयंतीनिमित्त शुभेच्छा.